हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. असा साधा सोपा विषय घेऊन आलेले आहे मी. सगळ्यांच्याच माहितीचा विषय आहे. पहिलं पोस्ट कार्ड होतं, आंतरदेशीय कार्ड होतं आणि निवांत 4 दिवसांनी 8 दिवसांनी बातमी कळायची. तर त्यामध्ये प्रेम होतं, आपुलकी होती, एकामेकाबद्दल जिव्हाळा होता त्यावेळेस. हां, तर त्याच्यानंतर काय झालं, तर त्याच्यानंतर बघा तो STD number, STDचं बूथ आलं. परत तुम्हाला सांगते, ते घरामध्ये नाही का असं चौकोनी डबडं असायचं आणि कानाला ते लावायचं, एक ती मध्ये वायर असायची, तसला फोन. आता त्याला काय म्हणतात मला नाव त्याचं काय आठवत नाही बघा. त्याचा शोध लावला. त्याच्यानंतर दुसरं कोणतरी आलं, त्याचं डोकं तर पुढचंच निघालं. त्याने काय केलं, ते बटनांचा फोन काढला. तोपर्यंत ठीक होतं, बटनांचा फोन होता ना तोपर्यंत जरा माणसं जरा माणसात होती बरं का. त्याच्यानंतर कुणाचं एवढं फास्ट डोकं आलं कुणास ठाऊक, कोण आहे काय मला काय माहीत नाही. त्याचं फास्ट एकदम डोकं आलं, त्यांनी तो स्क्रीन टचचा फोन काढला, स्क्रीन टच मोबाईल काढला. आता इथं झालं का नाही सगळाच घोटाळा. बायका म्हणाय बायका, पोरं, माणसं काणसं सगळी त्या स्क्रीन टचच्या मोबाईलमध्ये गुंतली. त्याच्यातच ती बिझी झाली. कुणाचं काय, कोण शेजारनी आलं, कोण शेजारनं गेलं, काही घेणं देणं नाही. कुठं पाहुण्यांच्यात जरी गेलं तर तिथं गप्पा मारायच्या नाही, काय नाही. तो शेजारचा माणूस बोलत असतोय, त्याच्याकडं कुणाचं लक्ष नसतंय, आपलं लक्ष त्या मोबाईलमध्ये. हां, सगळ्यांसाठी आहे माझ्या, म्हणजे मी पण सांगते, माझं पण सांगते मी तुम्हाला, मी तुम्हालाच नाही नावं ठेवत, सगळ्या ऑलरेडी सगळ्यांचंच सांगते मी. काय गरज होती हा असला मोबाईल काढायची कुणाला? हां, त्याच्यात आली ॲप, ते यूट्यूब ॲप आलं, मग काय माणसं तर फेसबुक आलं, इन्स्टा आलं, बिन्स्टा आलं, कुठली कुठली ॲप आली ती. बाकीची ॲप मला काय माहीत नाही, मी काय तसली ॲप वापरत नाही. आणि ते यूट्यूबचं ॲप आलं. हाय बायका दिवस म्हणायचं नाही, रात्र म्हणायचं नाही, हाय बसल्या लाईवला, हाय करत्यात व्हिडिओ करत्यात, रेसिपी टाकत्यात. थोडासा टाईमपास म्हणून करावा काय, मी काय म्हणत नाही की हे चुकीचं आहे म्हणून, पण पहिलं होतं ते लय भारी होतं. तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे ज्या बातम्या पोस्टाने कळायच्या, आंतरदेशीय कार्ड, पोस्ट कार्ड, त्या लोकांचा पण फायदा होता, पोस्टाच्या लोकांचा. काय ते आता काही राहिलेलं नाही बघा. आता उठ सूट, सकाळी उठ कर फोन, दुपार उठ कर फोन, जेवलीस काय, खाल्लीस काय, ह्याच्या काय दुसरं काय माणूस बोलतोय मला सांगा तुम्ही. हं?
आणि तू काय करते आणि मी काय करते, धुणं धुतलीस काय आणि भांडी घासलीस काय, ह्याच्यापेक्षा वेगळं कोण काय बोलतं आहे मला सांगा तुम्ही. असेल कोणाचं काय स्पेशल, आपल्याला काय ते माहीत नाही. पण एक जनरली सांगायचा विषय म्हणजे की पहिलं दिवस होतं ते लई चांगलं होतं. जे पोस्ट कार्ड होतं, आंतरदेशीय कार्ड होतं, ते लई दिवस चांगलं होतं. 4 दिवसांनी बातम्या कळायच्या, माणूस खुश होतं त्यावेळेस. आणि आता ह्या मोबाईलने ना फार लोक येडे झाले. हां, माझं काय चुकत असलं तर मला सांगा तुमचं चुकतं आहे म्हणून, पण खरं आहे हे बरं का. आणि माणूस काय म्हणते आता आपल्याला पुढं जायचं आहे, पुढं जायचं आहे, तर काहीतरी आपलं व्हिडिओ टाकत असतं, काहीतरी करत राहत असतं की बाबा आपल्याला पण त्या व्यक्ती तिथपर्यंत आपल्याला पोचायचं आहे, म्हणून माणूस काहीतरी करत असतं. म्हणजे थोडंफार हे काय वाईट आहे असं नाही मला म्हणायचं, चांगलं आहे, पण कसं आहे माणूस जरा आळशी झालं याच्यामुळं. माणूस काय झालं, आळशी झालं. सगळ्या सुविधा मिळाल्या ना, त्यामुळं माणूस आळशी बनत गेला. खरं आहे का नाही मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ ना तुम्ही पूर्ण बघा, आणि ज्यांना माझ्या व्हिडिओला लाईक करायचं नसेल ना तर त्यांनी माझा व्हिडिओच बघू नका. कारण बरेच जण काय करतात माहिती आहे का, व्हिडिओला लाईक करत नाहीत. आणि व्हिडिओला कोण लाईक करत नाहीत ना हे सुद्धा मला माहीत आहे, पण मी नाव नाही सांगणार कोणाचं, कारण नाव जर मी घेतलं ना तर त्यांना राग येईल, त्यामुळे मी नाव कुणाचंच घेणार नाही. मला माहिती आहे कोणी माझ्या व्हिडिओला लाईक नाही केलं ते. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि माझं काय चुकलं असेल ते पण कमेंटमध्ये सांगा, आणि बरोबर असेल ते पण कमेंटमध्ये सांगा. No problem.